नमस्कार, मी राजेंद्र हरिदास सानवते, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. गेल्या एक 8-9 वर्षापासून आपण ऐतिहासिक शिवकालीन शस्त्राचं संगोपन आणि संवर्धन करतोय की कुठेतरी आपली ऐतिहासिक संस्कृती, जी काय परंपरा आहे, जे काय ऐतिहासिक गोष्टीमध्ये आपण जास्त बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कालखंड आहे तो अतिशय आपण म्हणतो ना मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा, तर त्या इतिहासामध्ये आम्हाला अतिशय आवड आहे. आणि मुळातली जी गोष्ट म्हणजे आम्ही गेली 15 वर्ष झालं मर्दानी खेळ शिकवतो, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, विटा, बाणा, भाला. तर हे शिकवत असताना इतिहासात ही शस्त्र कशी असतील ह्याचे कुठेतरी मनाला नेहमी प्रश्न पडायचे आणि त्याच्यातून आम्ही एक उपक्रम हाती घेतला की ऐतिहासिक शिवकालीन शस्त्राचा संग्रह उभा केला आणि आज या ठिकाणी आपण शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. तर 226 या ठिकाणी ऐतिहासिक वस्तू आहेत, तर त्या वस्तू अतिशय अनमोल आहे, इतिहासामध्ये त्याचा प्रत्यक्ष उपयोग केलेला आहे, काही वस्तूच्या रिप्लिका आहेत, परंतु कुठेतरी हा शस्त्राचा इतिहास आणि शस्त्राबद्दलचं छत्रपती शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन, तो इतिहास, शस्त्रशास्त्र, त्याचा उपयोग कशा पद्धतीने उपयोग केला, कुठल्या लढाईमध्ये काय गोष्टीचा उपयोग केला, त्याबद्दलचे समज गैरसमज ह्या गोष्टी आज समाजामध्ये सांगत असताना आम्हाला आनंद वाटतो आणि कुठेतरी ह्या कामाचा एक चांगल्या पद्धतीने प्रसार आणि प्रचार होतो याचाही मनोमन एक चांगल्या पद्धतीने आनंद आहे. नमस्कार, आपण या ठिकाणी जे बघतोय कुलपाचे प्रकार आहेत, कुलपाचे विविध प्रकार. तर ही जे कुलूप आहेत हे किल्ल्याच्या ह्याच्यासाठी दरवाजासाठी वापरले जायचे, कारण हे जे कुलूप आहेत अतिशय मजबूत आणि हेवी आहेत आणि ह्याची ही चावी आहे, ही चावीचा भाग आतमध्ये बसवला की हे कुलूप इथून निघतं. ह्याच्यामध्ये हे जे कुलूप आहे जरा साधारण म्हणजे हे वाड्याला घरासाठी असे एक मजबूत आणि जबरदस्त असे कुलूप वापरलेले आहेत. ही याची चावी आहे, ही चावी फिरवताना हे कुलूप इथून अनलॉक होते आणि ह्या कुलपामध्ये सगळ्यात आकर्षण म्हणजे हे कुलूप आहे, हे कासवाच्या आकाराचं कुलूप आहे. हे बघा, आता या ठिकाणी हे लॉक झालं, तर हे लॉक सामान्य माणूस ज्यावेळेस कुलूप काढण्याचा प्रयत्न करतो तर हा लॉकलाही ते प्रयत्न करेल चावी बनवण्याचा किंवा फिरवण्याचा, परंतु ह्या चावीचा आणि ह्याचा काही संबंध नाही, फक्त दिखावा आहे. हे चकवा कुलूप आहे, ह्या कासवाची मान ह्या साईडला दाबली की हे कुलूप आपोआप लॉक होतंय. ह्या ठिकाणी दाबता क्षणी हे लॉक होतंय, हे निघत नाही, पूर्ण लॉक. आणि ज्यावेळेस आपण ह्या कासवाची गर्दन ह्या साईडला दाबू त्यावेळेस हे कुलूप असं लॉक निघतंय. तर अशा पद्धतीचे विविध कुलूप असतात, ते चकवा पद्धतीचे असतात, चावी असेल तरी न निघणारे सुद्धा अशी काही कुलूप असतात. तर या ठिकाणी आपण एक ऐतिहासिक या कुलपाचा पॅनल या ठिकाणी पाहिलेला आहे, अतिशय मजबूत आणि उत्कृष्ट पद्धतीचे हे कुलूप आहेत. तर या ठिकाणी हे कुलूप आपण बघतोय, ह्याला साईडने चावी बसते, ही चावी ह्या कुलूपाची आहे, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला दुसरी कुठली चावी सहसाची बसणार नाही. ज्यावेळेस हे आपण कुलूप लावतो आणि हे ह्याला साईडला चावी आहे, ज्यावेळेस आपण ही चावी मारतो, ह्याला फिरवतो, त्यावेळेस हे कुलूप पूर्ण लॉक होणार.
पूर्ण हे लॉक झालं कुलूप. त्याच्यानंतर हे कुलूप आहे, हे कुलपाला इथे चावीला छिद्र आहे, परंतु ह्या छिद्राचा आणि ह्या कासवाच्या आकाराचा कुलूप जे मागा म्हणलं तशा पद्धतीने हे कुलूप आहे. ह्या कुलपाला ह्याचा चावीचा काही प्रयत्न केला कशा पद्धतीने तरी निघत नाही. त्याची सिस्टीम जी आहे हे वरच्या साईडला, ह्यावेळेस ह्या कुलपाला ह्या साईडनं मारलं की कुलूप निघतंय बघा, आणि हे दाबून पुन्हा त्याला ह्या साईडनं मारलं की हे कुलूप बसतंय, बसलं, निघणार नाही कुलूप. अतिशय चौकवा प्रकारचं हे कुलूप आहे, या साईडनं मारलं की हे निघणार. या ठिकाणी जे आपण हे कुलूप बघतोय हे किल्ल्याला अशा पद्धतीचं हे कुलूप लावलं जातं किल्ले दरवाजासाठी. ह्याला ही जी चावी आहे ह्याची, ही चावी ज्यावेळेस आपण आत प्रेस करतो त्यावेळेस हे कुलूप ह्या साईडनं बाहेरला निघतं आणि हे नंतर आपण त्या कडीमध्ये अडकावून पुन्हा ही चावी ज्यावेळेस आपण दाबून बाहेर काढू त्यावेळेस हे कुलूप लॉक होतं. अशा पद्धतीने हे जरा हेवी मटेरियल आहे, अतिशय जबरदस्त आहे, तुटताना सुद्धा तुटणार नाही. ह्याला चावी नाही, ह्या साईडला चावी छिद्र आहे, हे दाबले ह्या की हे कुलूप ह्या साईडून बाजूला निघणार आणि नंतर ही निघलेली कडी आपण कोयंड्यामध्ये वळून पुन्हा हे लावून चावी बाहेर काढून कुलूप लॉक होणार. अतिशय अशी चढत्या क्रमाचा ही जास्त वजन एक साधारणतः 2.5-3 किलो वजनाचा आहे, 1-1.5 किलो आहे आणि हे अर्धा पाऊण किलोच्या आसपासची वरची कुलपं आहेत. किल्ल्यासाठी अशा कुलपाचा उपयोग पहिला केलेला आपल्याला नक्की पाहायला वाचायला अनुभवायला. ठिकाणी आपण हा जो पॅनल बघतोय हे कत्ती तलवार, कत्ती म्हणजे साधारण तलवारीचा असा बाह्य वक्र आकार असतो, म्हणजे ह्या साईडला धार असते, परंतु ही अंतर्वक्र आहे, ह्याला आतल्या साईडनं धार आहे आणि वरून एक दुधारे दुनाळी अशी उत्कृष्ट पद्धतीची तलवार आहे. आणि ही जी मधली आहे ही पट्टीसा, पट्टीसा असं म्हटलं जातं की ही जी पट्टीसारखा सरळ ब्लेड आहे आणि ह्याच्या ब्लेडचं वैशिष्ट्य की दोन्ही बाजूने ह्याला धार आहे आणि या दुधारी पट्टीसा तलवार ही आहे. ही तलवारी जर बघितली तर आपल्याला ह्या आष्टी गावच्या स्थानिक लोकांकडून मिळाली आहे. ह्या तलवारीचा उपयोग ह्या आष्टीच्या लढाईमध्ये झाला, म्हणजे स्वराज्याची ज्यावेळेस शेवटची लढाई होती, जिथं आपण म्हणतो पेशव्याचा अंत झाला, बापूजी गोखले नावाचे सेनापती होते, त्यांना तिथं वीरगती प्राप्त झाली. आज त्यांची समाधी पण आहे, परंतु ब्रिटिशांनी त्यांची समाधी बुजवून आपला मराठ्यांचा इतिहास संपवण्याचा प्रयत्न केला. आष्टीच्या तलावामध्ये त्यांची समाधी आहे असं सांगितलं जातं. त्या आष्टी गावामध्ये ही आपल्याला मिळालेली तलवार आहे, कारण ह्या तलवारीनं आष्टी गावचं युद्ध बघितलंय, मराठ्यांच्या इतिहासातील शेवटची लढाई ह्या तलवारीने बघितली आणि मराठ्यांच्या हातामध्ये होती, म्हणून आपल्यासाठी आज पूजनीय आहे, वंदनीय आहे म्हणूया, कारण ह्या तलवारीचा स्पर्श होतोय, आपला नमस्कार करायला मिळतोय, आपलं एक भाग्य म्हणूया. या ठिकाणी आपण हे शस्त्र बघतोय, हे गुर्ज, हे गुर्ज शस्त्र अतिशय जबरदस्त आहे. एक 2-3 शस्त्र ह्याच्यामध्ये मिलाप आहे. एक तर हे गदे स्वरूप आहे, गदेचा आकार आहे, जवळून जर पाहिलं तर ह्याला कुऱ्हाडीसारख्या ह्या पाकळ्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याला तलवारीची मूठ आहे. तर ही मुठी ही तलवारीची मूठ आहे, हा रॉड आहे आणि ह्या पाकळ्या काय काम करतात, कुऱ्हाडीच्या पाकळ्या ज्या आहेत हे चिलखत फोडण्यासाठी ह्या गुरुजाचा उपयोग प्रहार आपण जो म्हणतो ना वर्मी घाव, अशा पद्धतीचे घाव घालून आपल्या हाडा समोरच्या शत्रूच्या हाडाचा भोगाटा होईल, त्याच्या अंगावरचं चिलखत फुटेल तुटेल अशा पद्धतीने याचे जबरदस्त असे घाव होतात. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा शंभूप्रसाद नावाचं गुरुज शस्त्र होतं. आपण महाराजांचा इतिहास अनेक प्रसंग गड किल्ल्याचा वाचतो, युद्धाचा वाचतो, परंतु शस्त्राचा इतिहास बघितला तर महाराजांचं, शिवाजी महाराजांसुद्धा असं एक प्रकारचं गुर्ज होतं, ते सुद्धा इतिहासामध्ये त्याचे उल्लेख आहे. हे छोट्या प्रकारचं गुर्ज आहे. खाली हे पुन्हा पट्टीसा, Maratha पट्टीसा तलवारी आहेत. त्याच्यानंतर हे जे आपण इथं छोटं प्रकार बघतोय तर हे काय आहे, तर ही गोफण आहे. गोपनीच्या मदतीनं छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अनेक किल्ल्यावरती ह्याचा शस्त्र म्हणून उपयोग केला. तसं बघितलं तर हे यंत्रमुक्त दगड हा शस्त्र आहे, गोपन हे माध्यम आहे, परंतु गोपनीच्या माध्यमातून दगडाचा प्रहार करून समोरून येणाऱ्या शत्रूला रोखण्याचं खूप मोठं काम करतं. हा जर दगड लागला तर हा अतिशय फास्ट गतीने दगड जातो. आपण हाताने दगड मारला तर फास्ट जात नाही, पण गोपनीचा दगड अतिशय गतिमान होऊन जाऊन समोरच्या जर मस्तकाला किंवा शरीराला कुठल्या जरी भागाला लागला तर ते भयानक वेदना देणार आणि ते शत्रूला तिथंच रोखणार. तर रामशेजच्या किल्ल्यामध्ये सुद्धा आपण जर माहिती वाचली पाहिली तर गोपनीच्या मदतीने अनेक वर्षे किल्ला लढवलेला इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. तर असं पारंपरिक हे शस्त्र परंतु जबरदस्त प्रभावी आणि त्याचा उपयोग महाराजांच्या मावळीने केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आपण यानंतरचा पॅनल जो बघतोय ही जमदाड नावाची तलवार आहे. तलवारीचे आकार, तलवारीचे मुठी आणि तलवारीचं ब्लेड पाहून त्याची नावं व त्याचे प्रकार आपण ओळखले जातात. तर हे विशिष्ट अशा स्वरूपाची तलवार, हिला जमदाड तलवार म्हणून ओळखलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं अख्ख्या महाराष्ट्राचं म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशभरातील एक मराठ्यांचं शस्त्र म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो, अतिशय प्रिय असं शस्त्र म्हणजे दांडपट्टा. तर हे दांडपट्टा हे शस्त्राला आत्ताच आपल्या एक 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं राज्यशस्त्र म्हणून मान्यता दिली. जसं आपलं राज्यशास्त्र पक्षी असतात, राष्ट्रीय प्राणी असतो, तसं शस्त्र महाराष्ट्राचं शस्त्र म्हणजे राज्यशस्त्र दांडपट्टा हे घोषित केलं. कारण दांडपट्ट्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे चालवण्याचं कौशल्य हे फक्त मराठ्यांकडे होतं आणि ह्याची भेदकता म्हणजे अतिशय जबरदस्त. असं म्हणतात की 10 काठी घेऊन जर मावळे आले, 10 योद्ध्याला एक तलवारवाली भारी असतो आणि 10 तलवारबाजांना एक पट्टेकरी भारी असतो. तर ह्या पट्ट्याचा अतिशय जबरदस्त असा उपयोग आपल्या स्वराज्यामध्ये केलेला बाजीप्रभू देशपांडेंनी केलेला आपल्याला इतिहासात आपण नेहमी बघतो. परंतु हे पट्टा म्हणजे अशा पद्धतीचा दांडपट्टा आहे, याला नुसता पट्टा म्हटलं जातं. आणि जो आज आपण दांडपट्टा वापरतो, दंड आणि दुसऱ्या हातात पट्टा म्हणजे दांडपट्टा, पण हा सुरुवातीला नुसत्याला पट्टा म्हटलं जातं. याचं ब्लेड हे दोन्ही बाजूने ह्याला धार असते आणि ह्याचं ब्लेड ओरिजिनल दांडपट्ट्याचं ब्लेड हे आत्ताच्या दांडपट्ट्यासारखं लवचिक एवढं नसतं. त्यामुळे अतिशय जबरदस्त ह्याचे वार आणि जबरदस्त इतिहासातील हे एक उत्कृष्ट असं प्रेरणादायी शस्त्र म्हणजे दांडपट्टा. आपण या ठिकाणी हा जो पॅनल बघतोय हे भाले शिकारीचे भाले, भाल्याचे सुद्धा विविध प्रकार आहेत. गजकुंत, पदकुंत, अश्वकुंत, शिकारीचे भाले, सांग भाला, विटा भाला. तर ह्याच्यातील हे भाले हे शिकारीसाठी असे वापरलेले भाले, वजनाला थोडेसे जाड, पुढल्या बाजूला अतिशय छोटा बांबू बसून अतिशय म्हणजे अशी भेदकता प्राण्यामध्ये करण्यासाठी हे शिकारीसाठी वापरलेले भाले आहेत. आणि वरी जे हे शस्त्र आहे मराठी बाणा, आपण किती जर ॲड बघतो मराठी बाणा, मराठ्यांचा बाणा हा शब्द ऐकलाय, करारी बाणा, परंतु हा शब्द आला कुठून, तर हे शब्द ह्या शस्त्रातून आला.
हे शस्त्र म्हणजे बाणा शस्त्र आहे. ह्याला दांडपट्ट्यासारखं समोर ब्लेड आहे आणि पाठीमागं ही इथं बांबू बसतो. हा पोत आहे, जसा भाल्यामध्ये बसतो तशा पद्धतीने ह्याला मागे बांबू बसतो आणि अतिशय दुधारी दांडपट्ट्याच्या पात्यासारखं ह्याचं पाता असतं, अतिशय जबरदस्त. आणि हे बाणा अतिशय जबरदस्त पद्धतीने आपले मावळे चालवत होते, म्हणून मराठ्यांचा बाणा मावळे चालवत होते, त्यामुळे मराठ्यांचा बाणा असा इतिहासामध्ये नोंद झाली. आणि आपल्याला हे नाव तर लौकिक आहे मराठी बाणा, परंतु शस्त्र आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळेल की हे बाणा आहे, मराठी बाणा.
हे जे शस्त्र आहे ते शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं होतं का आधीपासून?
हा, स्वराज्यातच ह्याचा उपयोग झालेला आहे, अगोदर त्याचा काय संदर्भ सापडत नाही.
ते फक्त एकदा व्यवस्थित सांगा तुमच्या भाषेत.
हे डिलीट करता काय सगळं?
नाही नाही, कंटिन्यू.
हां हां, कंटिन्यू मध्ये. तर हे बाणा हे शस्त्र जास्ती करून विटा बाणा हे शस्त्र छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्येच वापरले गेले आणि उपयोगात आले असं देखील म्हणता येईल, परंतु तसे काही संदर्भ नाही. परंतु ह्याचा उपयोग हा मराठींनी केला, शिवाजी महाराजांच्या मावळींनी केला, म्हणून त्याचं शब्द सुद्धा नाव काय पडलं की मराठ्यांचा बाणा, मराठी बाणा. कारण मराठ्यांचे जे सैनिक होतं ते बाणा चालवण्यामध्ये सुद्धा अति तरबेज असल्यामुळे इतिहासामध्ये ह्याची मराठ्यांचा बाणा अशी नोंद झालेली आहे. तर हे बाण्याबद्दल अजून जर बोलायचं झालं तर हे बाणा अतिशय जबरदस्त शस्त्र का, भेदक शस्त्र का, तर हा साधारणतः एक 2.5-3 फुटाचा बाणा आणि योद्ध्याच्या काना लेवलची काठी म्हणजे 4-5 फूट काठी, ती 5 ही 3 म्हणजे 7 ते 8 फुटाचा घेर झाला. आणि ह्याचे बाण, ह्याचे वार हे चारी बाजूने एक 7 ते 8 फुटाचा घेर करतात, त्याच्यामुळे त्याचा घेरा फोडू शकत नाही. समोरचा तलवार आला तरी त्याला त्याच्या अगोदर ह्याचा वार होईल, समोरचा कुऱ्हाड घेऊन आला तर त्याच्या अगोदर बाण्याचा वार होईल. त्यामुळं एक मोठं कवच स्वतःभोवती निर्माण करण्याचं ही ताकद ह्या बाण्यामध्ये आहे. त्यामुळे बाण्याचे वार हे दोन्ही बाजूला असल्यामुळे दोन्हीही बाजूने हा फिरवला तर त्याचे वार होणार आणि समोरचा आपला शत्रू जो आहे आसपासचा तो आपल्या जवळ येऊ शकत नाही. त्यामुळे ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि ते चालवण्यामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपले मावळे होते. या ठिकाणी आपण हे शस्त्र पाहतोय, हे शस्त्र बघा, हा ओरिजिनल इथं विटा शस्त्र आहेत आणि हे जे आहे आपण हे सादरीकरणासाठी, प्रदर्शनासाठी किंवा प्रॅक्टिकली करून दाखवण्यासाठी हा बनवलेला विटा आहे. विटा हा शस्त्र आपण ज्यावेळी पन्हाळ्यावरती जातो त्यावेळी शिवा काशीदांच्या हातामध्ये हे शस्त्र पाहायला मिळतं. विटा हे अतिशय उत्कृष्ट शस्त्र का, तर आपण ज्यावेळेस गजकुंत म्हणजे हत्तीवरचा भाला किंवा रणांगणात जर एखादा भाला जर आपण फेकून मारला तर तो आपल्या हातात येत नाहीये. परंतु विट्याचं एवढं वैशिष्ट्य आहे की विटा हे अतिशय जबरदस्त शस्त्र आहे. ह्या विट्याला हे दोरी असते, साधारणतः हा एक 5-6 फुटाचा विटा आणि ही दोरी आपल्याला जेवढा टार्गेट करायचा तेवढा आपल्या हातामध्ये बांधून हाताला गुंडाळून अशा पद्धतीने आपण हे फेकून समोरच्याला बोक्सून पुन्हा हा शस्त्र आपल्या हातामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामुळे हा विटा फेकला तर पुन्हा हातात येणार आहे आणि पुन्हा चारी बाजूला आपण चौरंगी करून चारी साईडला आपण आपलं सुरक्षा आणि समोर शत्रूला मारणार आहे, बोकसणार आहे. तर ह्याचा जो फाळ आहे ह्या फाळाला विष लावलेलं असतं. पूर्वी शस्त्राला विष पाजण्याची पद्धत होती आणि ह्या विट्याचा थोडा जरी भाग समोरच्याला लागला तर त्याच्या शरीराला जखम होऊन ती जखम चरत जाणार, कारण त्याला विष पाजलेलं असल्यामुळे हे विटा बोकसणारं शस्त्र अतिशय जबरदस्त असं. आणि ह्या विटा चालवण्यामध्ये सुद्धा आपले शिवाजी महाराजांचे मावळे अतिशय तरबेज होते. तर हे विटा अतिशय जबरदस्त शस्त्र इतिहासामध्ये आपण साक्ष बघितले तर महाराजांची मूर्ती आहे, शिवा काशीदांची मूर्ती आहे पन्हाळ्यावरती, त्या मूर्तीच्या हातामध्ये जो शस्त्र आहे ते हाच विटा आहे. ह्या विट्याला एक देखणा असा इथं गोंडा असतो, या गोंड्यातून इथून ज्यावेळेस शत्रूच्या अंगामध्ये हे घुसता विटा घुसतो त्यावेळेस हे येणारं रक्त वगैरे ह्या गोंड्यामध्ये इथून हातावधी हाताकडे न येऊन हात स्लिप होऊ शकत नाही, ग्रीप मजबूत राहते. त्यामुळे ह्याचं वैशिष्ट्य आणि देखणा विटा, देखणा असा याला गोंडा लावलेला असतो, त्यामुळे अतिशय उत्कृष्ट असं शस्त्र विटा. तर या ठिकाणी आपण हा जो पॅनल बघतोय ह्याच्यामध्ये ही वक्रधोप आहे. वक्रधोप म्हणजे जे पायदळामध्ये जे महाराजांच्या वापरले गेले ब्लेड हिचं वक्र आहे, मूठ Maratha धोप मधला प्रकार आहे. अतिशय उत्कृष्ट अशी लांबीला वक्रधोप या कमी असतात आणि स्ट्रेट धोप आहे ते जास्त असतात. तर ही मध्यम आकाराची धोप तलवार, हे धोप तलवारीचं ब्लेड आहे. बघा हा जो पार्ट आहे आपल्याला सहजासहजी बघायला मिळत नाही, कारण तलवारीच्या मुठीमध्ये आत फिट झाला जातो. तर हे दुमाला नावाचा हा जो भाग आहे या तलवारीच्या मुठीमध्ये आत जातो आणि हे लाकेमध्ये फिट्ट होतो, ह्या रिबीटमध्ये मुठ्ठ फिट्ट होते म्हणून हे दावला. ही वरची जी तलवार आहे ती सर्पिणी आकाराची तलवार आहे, म्हणजे सापासारखा तिचा आकार आहे. तर अशा तलवारी मानासाठी सन्मानासाठी बी दिलेला जायचा प्रसंग आपल्याला वाचायला मिळतात. ही सर्पिणी नावाची तलवार आहे. आपण जसं इतिहास वाचतो की महाराज एखाद्या मावळ्यानं चांगली कामगिरी केली, एखादा गड किल्ला जिंकला तर त्याला सोन्याचं कडं वगैरे मानाचं शस्त्र देण्याची पद्धत होती. तशा पद्धतीपैकी ही एक सर्पिणी तलवार आहे. आपण या ठिकाणचा हा जो पॅनल बघतोय हा पॅनल बघा, ह्याच्यामध्ये तुटलेल्या तलवारीच्या मुठी आहेत, मुठी जे भाग आहेत, मुठी जे औषध आहे, हे ऐतिहासिक मुठी ज्या तलवारीच्या पात्यातून निकामी होऊन ही फक्त या ठिकाणी ब्लेड गेलेला आहे आणि फक्त मुठी राहिलेल्या आहेत. याच्यानंतर हे जे शस्त्र आहे कुकरी, हे नेपाळी शस्त्र आहे. जसं आपण महाराष्ट्रामध्ये कट्यार शस्त्र एक त्याला एक मान्यता आहे किंवा कट्यार शस्त्र आपण नेहमी बघतो, जसं चिलानम हे दक्षिण भारतामध्ये आहे, तसं हे नेपाळचं कुकरी शस्त्र. आज ही कुकरी बटालियन सुद्धा त्यांच्यासोबत हे कुकरी शस्त्र ठेवते. जसं आपण एखादी वस्तू आपल्याला जास्त हे असते, मानाची सन्मान असते, पूजेसाठी आपण तिचा उपयोग करतो, तसं ह्या पद्धतीनं कुकरीला हे त्यांनी जास्त म्हणजे महत्त्व दिलेलं आहे आणि कुकरी शब्द हे त्यांचे कुकरी शस्त्र हे त्यांच्यासाठी पूजनीय आहे. याच्यानंतर आपण हे बघूया कुऱ्हाड. ही साधारणतः दक्षिण भारतातले तामिळनाडू, केरळ ह्या साईडचे कुऱ्हाड आहे. ह्या कुऱ्हाडीचा युद्धात कमी पण बळी देण्यासाठी जास्त उपयोग केला आहे असं सांगितलं जातं. ही कुऱ्हाड बघा, ह्याच्यावरती एक उत्कृष्ट पद्धतीची कुऱ्हाड आहे, एक डिझाईन आहे. पशुचा बळी देण्यासाठी अशा पद्धतीच्या कुऱ्हाडीचा उपयोग केलेला जात होता पूर्वी काळी. आणि ह्याच्यानंतर मोठ्या पशूंचा बळी देण्यासाठी, जसं उदाहरणार्थ आपण रेड्याचा बळी वगैरे म्हणतो, असे बळी देण्यासाठी अशा पद्धतीचा एक मोठा कोयता, त्या कोयत्याचा उपयोग केलेला आपल्याला इतिहासामध्ये पाहायला, अनुभवायला, वाचायला मिळतो. ही उत्कृष्ट क्वालिटी, अतिशय हेवी प्राण्यांचा बळी देण्याचं शस्त्र कोयता. ह्या कुऱ्हाडी आपण बघू शकता, ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसणाऱ्या आढळणाऱ्या कुऱ्हाडी. आपल्या क्रांतिकारकांनी सुद्धा ह्या कुऱ्हाडीचा युद्धामध्ये उपयोग केलेला आपल्याला माहिती आहे. आपल्याला अनेक असे क्रांतिकारक दिसतात की त्यांच्या कमरेला अशा पद्धती तलवारी लावलेल्या असतात. तर हे सरपण फोडण्यासाठी शेतकरी देखील ह्या कुऱ्हाडीचा उपयोग करतो, परंतु वेळ प्रसंगी शस्त्र म्हणून ह्या कुऱ्हाडीचा उपयोग होतो. या कुऱ्हाडीने वार म्हणजे खांडोळी खांडोळी केली जाते, तर ही खांडोळी कुऱ्हाडीने केली जाते. खांडोळी खांडोळी करून हा शब्द जो आपण ऐकतो युद्धामध्ये किंवा मारण्यासाठी, तर ह्या कुऱ्हाडीनं समोरच्या शत्रूच्या किंवा गोष्टीच्या खांडोळी खांडोळी केले जातात. ते कुऱ्हाडीनं अशा पद्धतीची खांडोळी केली जाते. या ठिकाणी आपण जो पॅनल बघतोय, हे बघा घोड्याचे नाल, म्हणजे घोड्याच्या नकाची झीज होऊ नये, त्याच्या खुरांना काही प्रकारची इजा होऊ नये, त्याची एक जमिनीवरती ग्रीप राहावी म्हणून ह्यासाठी अशा पद्धतीचे हे नाल घोड्याच्या पायाला बसवलेले जातात. हे एक जुने वापरलेले घोड्याचे नाल आहे. ह्याला बघा हे रिबीट आहे, घोड्याच्या पायाला व्यवस्थित पद्धतीने हे बसवले जातात, जेणेकरून घोड्याच्या नखांना खुरांना कुठला त्रास होणार नाही. याच्यानंतर हे शस्त्र बघतो आपण खंजीर. खंजीर हे आपण नेहमी ऐकतो, खंजीर पाठीत खूप बसला का पाठीत खूप बसला. मग खंजीर म्हणजे काय, तर हे शस्त्र खंजीर टाईप हे पाठीत वार होतात. याच्यानंतर हे जे बघतोय आपण हा विळा, एरवी शेतामध्ये बायका गवत काढण्यासाठी, चारा कापण्यासाठी ह्या विळाचा उपयोग केलेला आपल्याला माहिती आहे, आजही करतात. परंतु वेळ प्रसंगी हे ऐतिहासिक विळे आहेत, ह्याचा शस्त्र म्हणून देखील उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे पेशकप जे आहे, हे सुऱ्या टाईप हे खंजीर पेशकप जे आहे. त्याच्यानंतर ही छुपे शस्त्र जसे दास्तानीमध्ये असतील किंवा कमरेमध्ये शेल्यामध्ये अशा पद्धतीचे शस्त्र, हे छुपे शस्त्र हे लपवलेले असतात, वेळ प्रसंगी ते बाहेर काढून शस्त्र म्हणून त्याचा उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हे अतिशय महत्त्वाचे शस्त्र म्हणजे विजयनगर कट्यार, जे विजयनगरचं साम्राज्य होतं, हरिहरराय बुक्का यांनी स्थापन केलं, त्या साम्राज्यामध्ये अशा पद्धतीचं हे शस्त्र उदयाला आलं आणि हे विजयनगरी कट्यार अतिशय उत्कृष्ट असे हे शस्त्र. याला बघा ह्याच्यामध्ये डिझाईन वगैरे खूप मस्त आहेत आणि याला नागफणी पण म्हटलं जातं, कारण हा जो वरचा परजेचा भाग आहे हा नागफणी सारखा दिसतो म्हणून नागफणी पण म्हणतात. आणि हे परज म्हणजे हे ज्यावेळेस आपण मूठ असे पकडतो त्यावेळेस हे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचं शस्त्र आहे, त्यामुळे सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं. आणि हा जो अग्रभाग आहे हा मजबूत आहे, त्याच्यामुळं बोकसण्याचे वार हे अतिशय जबरदस्त ह्याने होतात, त्याच्यामुळे हे अतिशय छान असं विजयनगरी कट्यार या ठिकाणी आपण बघितलं. या ठिकाणी आपण बघतोय की हे तलवारीचे प्रकार हे मराठी सैनिकांनी वापरलेल्या, मावळ्यांनी वापरलेल्या तलवारी आहेत. हे बघा उत्कृष्ट पद्धतीचे ह्याला Maratha मूठ आपण म्हणू शकतो. हे अतिशय छान ह्याला परज आहे, हे एक छान पद्धतीची तलवार आहे, ह्याला एक चांदीचं रिबीट आहे इथं आणि एक नाळ असलेली ही हे दोन नाळीची अतिशय जबरदस्त उत्कृष्ट पद्धतीच्या ह्या तलवारी आपण या ठिकाणी बघतोय. ह्याच्यानंतर ही राजपूत तलवार, ज्या पद्धतीने राजपूत तलवारची कटोरी मोठी आणि हे ठोले लांब असतात आणि इथं पाठीमागे याच्या फुलामध्ये सूर्यफूल दाखवलेलं असतं. तर हे अतिशय छान अशा राजपूत तलवारीचे प्रकार या ठिकाणी आपण इथे बघितलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशा दोन नाळी, तीन नाळी आणि अतिशय ही प्लेन ब्लेड असलेली अतिशय छान अशी तलवार आपण या ठिकाणी बघितले.
आपण या ठिकाणी पाहतो हे चिलखत, अंगरखा बख्तर म्हटलं जातं, चिलखत म्हटलं जातं. शरीराच्या तलवारीच्या वारापासून शरीराचं रक्षण होण्यासाठी अशा पद्धतीचे चिलखत हे धारण केले जायचे. आपण इतिहासामध्ये एक सर्वात म्हणजे सर्वांना माहीत असणारा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खान ज्यावेळेस भेट होणार होती त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय असं उत्कृष्ट पद्धतीचं चिलखत धारण केलेलं होतं. त्यामुळे अफजल खानाचा जो त्याने वार केला पाठीवरती तो वार महाराजांना लागला नाही, पण त्या वाराची जाणीव झाल्यानंतर पुन्हा महाराजांनी आपल्या हातातील वाघ नाक्यांनी आणि दस्तानीत लपवलेल्या बिचव्याने अफजल खानाला मारलं. तर हे चिलखत आहे उत्कृष्ट, त्याला जाळीदार चिलखत असं म्हटलं जातं. अतिशय छान असं लेर असले चिलखत. ह्याच्यानंतर हे बघू शकता शिरस्त्राण. शिरस्त्राण म्हणजे आपल्या डोक्याची सुरक्षा होण्यासाठी आणि ज्यावेळेस मानेवरती तलवारीचा वार होतो त्यावेळेस अशा पद्धतीच्या मानेवर आलेल्या ह्या साखळीमुळे बचाव होतो आणि मानेला सुद्धा कुठला वार होत नाही. आणि ही जी दांडी दिसते ही नाकाच्या सुरक्षेसाठी आहे. हे कलगी तुरा इथं बसवलेला असतो, त्याला कलगी तुरा म्हणतात. आपण कलगी तुरा शब्द नाव ऐकलाय, परंतु तो कुठं असतो, त्याचा उपयोग कुठे हे माहित नाही. कलगी तुरा इथं ह्याच्यामध्ये बसवलेला दिसतो. हे आकर्षक असं उत्कृष्ट असं शिरस्त्राण म्हणजे डोक्याच्या सुरक्षेसाठी आपले मावळे धारण करत होते. तर आपण या ठिकाणी हा जो पॅनल बघतोय ह्या पॅनलमध्ये विशेष म्हणजे हे दोन शस्त्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती आपल्या स्वराज्यावरती ज्यावेळेस अफजल खान चालून आलता त्यावेळेस ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याला जी भेट ठरली त्यावेळेस या दोन शस्त्राचा खूप मोठा रोल होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे बिचवा हे दास्तानीमध्ये लपवलेलं होतं आणि वाघनख्या हे हातामध्ये होत्या. कारण हे वाघनख्या जर आपण हातामध्ये धारण केल्या तर हे फक्त अंगठीप्रमाणे दिसतात, परंतु ह्याच्या दात जे आहे ते दिसत नाही. आपण अनेक वेळा पोवाडा ऐकतो की खानाने वार केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी पोटामध्ये बिचवा फेकला आणि त्याचा कोतळा बाहेर काढला. वाघनख्याचा वार करून आपली पकड सोडवली आणि नंतर दस्तानेतील बिचवा काढून अफजल खानाचं उदर पोट फाडलं. तर हा बिचवा बघा हातामध्ये असा उजव्या हातामध्ये धारण केला जातो. ह्या बिचवा का, तर बिचवा म्हणजे इंचाच्या नांगीप्रमाणे ह्याचा आकार आहे म्हणून ह्याला बिचवा म्हटलं जातं. हा Maratha बिचवा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा बिचव्याचा नमुना आणि ही वाघनखे प्रतिकृती. तर ह्या वाघनखेने वार करून आपली पकड सोडवली महाराजांनी आणि नंतर बिचव्याचा वार करून अफजल खानाचं पोट फाडलं. तर हे दोन शस्त्र प्रतापगडाच्या त्या युद्धाशी अतिशय साम्य आहे. आपण या ठिकाणी हे बघतोय ते भाले. साधारणतः भाल्याचे तीन प्रकार पडतात, गजकुंत, पदकुंत आणि अश्वकुंत. गजकुंत म्हणजे हत्तीवरून फेकून मारायचे भाले, पदकुंत म्हणजे पायदळाचे भाले. आपण हे जे भाल्याचे प्रकार बघताय ना, हे पायदळाचे भाले अतिशय वजनदार आणि उत्कृष्ट पद्धतीची डिझाईन आणि ह्याची ही शीर जी आहे अतिशय मजबूतपणा भाल्याला देते. भाला दो बाजून धार असते आणि उत्कृष्ट पद्धतीच्या ह्याच्या बांगड्या, कड्या आणि रचना. तर हे पदकुंत म्हणजे पायदळाचे भाले, हे भाले अतिशय छान पद्धतीचे बघा या ठिकाणी संग्रह केलेला आहे, याचा आपल्याला पाहायला मिळतोय.
पदकुंत पायदळातील भाले, अश्वकुंत म्हणजे हत्तीवरून जे भाले वापरले जातात त्याला अश्वकुंत म्हणतात, ते कमी वजनाचे जरा, आणि घोड्यावरून हत्तीवरून जे फेकले जातात ते अश्वकुंत. गजकुंत ते खूप लांब फेकले जातात, त्यामुळे ते भाले वजनाला हलके आणि अतिशय धारदार असतात. तर हे या ठिकाणी आपण बघतोय की हे पदकुंतातील अतिशय उत्कृष्ट असे भाले. या ठिकाणी आपण हे जे स्पॉट बघतोय हे भांड आहे, हे ठासणीची बंदुकीची दारू ठेवण्याचं स्पॉट, घनपॉट म्हणजे बारूददानी. ज्यावेळेस जे बंदुकी ब्रिटिश काळात वगैरे आपण युद्धाचे प्रसंग किंवा चित्रपटामध्ये पाहतो तर अशा पद्धतीच्या ह्या स्पॉटमध्ये दारू ठेवलेली असायची, ती ठासणी ठासायची आणि नंतर छरा गोळी काचं टाकून नंतर ते वाद द्यायचे आणि ते नंतर फायर व्हायचे. तर हे बारूददानी, हे दारू ठेवण्याचं भांडं. याच्यानंतर आपण हे जी वस्तू बघतोय हे दस्तान आहे. दस्तानी दस्तान हे आपल्या हाताच्या संरक्षणासाठी आपण अशा पद्धतीने हातामध्ये धारण करून युद्धाच्या वेळी ज्यावेळेस चुकून जो वार तलवारीचा आपल्या हातावरती येऊन हातावर कुठल्या प्रकारचा घाव होऊन हाताला जखम होऊ नये अशा पद्धतीने सुरक्षेसाठी आपण हँडगार्ड म्हणूया किंवा हे आपल्या पूर्वीच्या भाषेत दस्तान. ओके. आणि आपण जी बघतो ती Maratha धोप. हे बघा, अतिशय उत्कृष्ट पद्धतीची तलवार, सरळ ब्लेड, सरळ स्ट्रेट धोप म्हणू ह्याला. हे धोपेचे बघा हे भाग आहेत, ह्याला पुतळा म्हटलं जातं, हे टोले म्हटलं जातं, ह्याला परत म्हटलं जातं, ह्याला कटोरी आणि ह्याला गज, मोगरा किंवा अशा विविध नावाने ह्याला नारद बी काही ठिकाणी म्हटलं जातं. परंतु हा पाठीमागचा गज आहे, हे मोठा आहे, हा चिमटा आहे आणि हे तलवारीचं पूर्ण एक उत्कृष्ट अशा पद्धतीचा नमुना. शिवाजी महाराजांची जी भवानी तलवार होती ती अशा प्रकारामधील होती. महाराजांची एकूण अनेक शस्त्र होती, त्याच्यामध्ये धोप, तुळजा, भवानी आणि जगदंबा नावाच्या तलवारी होत्या. यशवंत नावाचा दांडपट्टा होता आणि शंभूप्रसाद नावाचं गुर्ज शस्त्र होता. आपण जो मागाशी जो शूट केला त्याच्यामध्ये बघतोय आपण गुर्ज जे शस्त्र गदेप्रमाणे ते शिवाजी महाराजांचं गुर्ज होतं. त्याच्यानंतर शिवाजी maharaj एकूण 7 घोडी होती, त्या घोड्यांची नावं सुद्धा आपल्याला माहीत नाही, ते माहीत असलं पाहिजे. महाराजांची शस्त्र माहीत असली पाहिजेत. मोती, विश्वास, तुरंग, पुन्हा इंद्रायणी, गाजर, रणबीर आणि कृष्णा नावाची घोडी होती महाराजांकडे. तर अशा पद्धतीची आपण या ठिकाणी माहिती घेतली.